तर मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. भाजपचे पदवीधरचे उमेदवार किरण शेलार यांनी मतदानाचा हक्क बजावलाय आणि मतदानापूर्वी त्यांनी वरळीच्या अंबाबाई मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय.
पहिला राऊंड हा नोंदणीचा होता आणि एक विक्रमी आकडा नोंदणीचा भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष आणि माझ्या मित्रपरिवाराने सुद्धा केला. सगळ्यात मोठं आव्हान हे ऑड डेला आज या सगळ्या मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं आणि बॅलेट पेपरवरच आहे. मला विश्वास आहे ज्यांनी आपल्याकडे नोंदणी केली, भारतीय जनता पार्टीसाठी नोंदणी केली, कार्यकर्त्यांनी खूप कष्ट केले, भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी खूप कष्ट केले आणि एक मोठा आकडा आपण अचीव्ह करू शकलो.
मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटानं प्रशासनामधील अनुभव असलेले अधिकारी ज. मो. अभ्यंकर ज्यांना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. तर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं काम करणारे शिवनाथ दराडे यांनी उमेदवारी दिली आहे. तर कुर्ल्यामध्ये शिवनाथ दराडेंनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय.
आव्हान तर याच्याशी आहे की शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पाकिट वाटायचं, ओल्या सुक्या पार्ट्या द्यायच्या, आव्हान हे आहे, कुठल्या व्यक्तीचं आव्हान नाही. या ठिकाणी 25 वर्ष शिक्षक चळवळीत काम करत असल्यामुळे कामाची पावती लोक देणार आणि असंख्य शिक्षकांनी ठरवलंय शिक्षक आमदार शिक्षकच पाहिजे, शिक्षक चळवळीमध्ये काम करणारा पाहिजे, शिक्षकासाठी आंदोलन करणारा, झगडणारा असला पाहिजे. त्यामुळे पैसे आणि पाकिटं नाकारणारे असंख्य शिक्षक या ठिकाणी मुंबईमध्ये दिसले.
तर आपण पाहतोय शिक्षक पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान होतंय. आपण थेट जाणार आहोत ठाण्यामध्ये. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, good morning. आपण पाहतोय की एकतर कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार निरंजन डावखरे भाजपचे आणि त्याचबरोबर काँग्रेसकडनं रमेश कीर यांच्यात थेट लढत होतीये. एकतर मुळात मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणणं हे सुद्धा एक महत्त्वाचं आव्हान या उमेदवारांसमोर आहे.
नक्कीच म्हणाली, निरंजन डावखरे हे तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. ते हॅट्रिक मारतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. एवढंच काय तर महायुतीचे अनेक जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी याच पार्श्वभूमीवरती जे त्यांचे उमेदवार जे होते त्यांना माघार घ्यायला लावली होती आणि निरंजन डावखरे आता महायुतीचे अधिकृत कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आहेत. आज कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा किंवा सार्वजनिक निवडणुका ज्या असतात ती निवडणूक आणि पदवीधर निवडणूक किंवा शिक्षक निवडणूक ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. मुळात या निवडणुका बॅलेट पेपरवरती होतात आणि त्यांचं काउंटिंगला देखील भरपूर बराच उशीर लागतो. पण इथं जेव्हा मतदान करतात त्यावेळी पसंती क्रमांक द्यायला लागतो. आपला आवडता उमेदवार जो असेल किंवा ज्या उमेदवाराला आपलं मत द्यायचं आहे त्याला एक नंबर देऊन मग बाकी उमेदवारांना 2-3 नंबर द्यायला लागतात, कारण का पसंती क्रमांकानुसार नंतर काउंटिंग होते आणि त्यातून नंतर रिझल्ट लागतो. तर ही सर्व पार्श्वभूमी या सगळ्या जे मतदान असतं किंवा काउंटिंग असतं त्यावेळी असेल. राहिला विषय तर लढत आहे, तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना जो आहे तो या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. निरंजन डावखरे हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर आहेत आणि कोकण पदवीधर हे ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमधला एक मतदारसंघ आहे आणि इथं जे पदवीधर आहेत पण त्यांनी पदवीधर मतदारसंघाची नोंदणी केलेली आहे, अशाच मतदारांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येतं. जे शिक्षक आहेत त्यांना मतदान करता येतं. तर एकंदर आपण जर पाहिलं तर साधारणपणे जे मतदार
निश्चितच, आणि त्यामुळे आजची संपूर्ण दिवसभरामध्ये काय आता नेमकी आकडेवारी येते, मैदान कोण गाजवणार या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद अजित. आणि आता जाऊयात मुंबईमध्ये, राहुल जोरी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, good morning. आपण पाहतोय मुंबईमध्ये सुद्धा पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये लढत होती आणि ही लढत सुद्धा चुरशीची म्हणावी लागणार आहे.
अगदी म्हणाली, माझ्यासोबत महायुतीचे उमेदवार किरण शेलार आहेत. किरणजी, पदवीधरांची निवडणूक म्हणजे एक शिकल्या सवरल्यांची आणि एक उच्चभ्रू वर्गाची अशी म्हणू आपण त्याला, की ज्यांना माहिती आहे की मतदान कोणाला आणि कशासाठी करायचे. काय नेमकं आव्हान कराल मतदारांना? आज मतदानाचा दिवस आहे.
उच्च भ्रूंची नाही आहे निवडणुकी, सर्वसामान्यांची आहे. सर्वसामान्य पदवीधर मुंबईकर आज मतदानासाठी बाहेर पडेल आणि आपल्याला योग्य वाटत असलेल्या मतदाराला मतदान करेल.
माझा म्हणण्याचा उद्देश हा होता की शिकला सवरल्याला माहिती आहे की विकासाला करायचे, राजकारणाला करायचे, जातीच्या पातीच्या राजकारणाला करायचे, पैशाला करायचे, या सगळ्यांमध्ये नेमकं काय आव्हान कराल?
मुंबईच्या प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या, ज्याच्या इलेक्टोरल अजेंडामध्ये मुंबईकर केंद्रस्थानी होता, म्हणजे मी जसं माझ्या 4 अजेंडामध्ये गोष्टी मांडल्या, एकतर मुंबई हे रोजगाराचं शहर आहे, त्यामुळे मुंबईकरांच्या स्किल्सचं अपग्रेडेशन, मुंबईचं पर्यावरण जे खूप महत्वाचं आहे, त्याच्यानंतर खेळाची मैदानं आहेत, स्वयं पुनर्विकास आहे चाळी आणि जुन्या इमारतींचा, आणि मुंबईकरांचं आरोग्य आहे, उत्तरदायी आरोग्य सेवा, असा एक मुद्दा मी मांडला होता. मला असं वाटतं की राजकीय पक्ष, आरोप प्रत्यारोप या सगळ्याच्या पलीकडे मुंबईकरांचे प्रश्न आहेत आणि त्याच्या भोवती निवडणूक फिरावी असं मला वाटतं.
वरळीतला तुमचा जन्म आहे, आज तुम्ही सुरुवात देखील तिथूनच केली. इतकी वर्ष पत्रकारिता म्हणजेच ते राजकारण देखील तेवढंच जवळून बघितलंय. समोरचा उमेदवार जवळपास तिसरी चौथी टर्म त्याची करतोय आणि त्याच ठिकाणाहून करतोय. आव्हान कसं वाटतंय? कारण शिवसेना देखील बालेकिल्ला वरळी राहिलाय, तिथूनच तुम्ही आहात आणि भाजपचे म्हणून उमेदवार आहात.
बालेकिल्ला असतो, राहतो, नाही राहत, तो सगळा काळाचा महिमा आहे. पण वरळीकरांनी या निमित्ताने खूप प्रेम दिलं. आपला उमेदवार आहे म्हणून पक्षीय भेद बाजूला ठेवून प्रचाराच्या दरम्यान जो प्रतिसाद मिळाला, फोन आले, मेसेज आले, आणि आमची वरळी तशीच आहे, म्हणजे पक्षीय भेदाच्या पलीकडे जाऊन लोक वरळीचा विचार करतात.
एक शेवटचा प्रश्न, लोकसभेच्या नंतर हा विजय पराजय पक्षासाठी खूप महत्वाचा आहे, कारण कार्यकर्ता कामाला लागलाय आणि कदाचित आपला जर विजय झाला तर खूप नवसंजीवनी संपूर्ण कार्यकर्त्यांसाठी ठरू शकते. काय नाही,
मी मगाशी पण म्हटलं, पक्षाच्या एकंदरीत वाटचालीत चढ उतारात जय पराजय सुरू राहतात आणि ही निवडणूक थोडी वेगळी आहे. ही जिंकल्यानंतर पक्षाला संजीवनी मिळेलच, उत्साह येईलच, या सगळ्या गोष्टी होतीलच.
खूप खूप धन्यवाद. भाजपचे उमेदवार किरण शेलार आपल्या सोबत होते. एकंदरीत बघितलं तर किरण शेलार अगदी पत्रकारितेपासून ते आता राजकीय प्रवासाला सुरुवात झाली आहे खरी, मात्र या सगळ्या दरम्यान लोकसभेच्या नंतर असणाऱ्या या पदवीधर मतदारसंघामध्ये नेमकी कशी चुरस होते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षानुवर्ष जो मतदारसंघ शिवसेनेकडे म्हणजेच आत्ताच्या ठाकरे गटाकडे आहे त्यांच्यासमोर एक नवखा उमेदवार कशा पद्धतीने लढत देतोय हे नक्कीच पाहावं लागेल. म्हणाली.
निश्चितच धन्यवाद राहुल या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आहे आपण पाहणार आहोत ते म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी एकूण 20 मतदान केंद्रांवर मतदान पार पडतंय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये 13,122 शिक्षक मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी 120 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रत्येक केंद्रासाठी केंद्राध्यक्ष, कर्मचारी, सूक्ष्म निरीक्षक, एक शिपाई तसंच बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारी, भरारी पथकाची नियुक्ती तैनात आहे. आणि सकाळपासूनच मतदानाला सुरुवातही झाली आहे. यानंतर बातमी आहे, वर्षा बंगल्यावर रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमध्ये बैठक पार पडली आहे. 1.5 तास बंद दाराआड झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली असून उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात विरोधक विविध मुद्द्यांवर आक्रमक होत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर त्याला महायुती म्हणून कसं सामोरं जायचं तसंच त्यावरील रणनीती यावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी News18 lokmatला दिली आहे. तर राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य, मंत्रिमंडळ विस्तार यावर देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते.